घेतले इथं कारले धुवून चकचक. तर आता हे दोन देठ काढून घेणार आहेत, इकडचा पण आणि इकडचा पण, आणि ही वरची साल काढून घ्यायची. तर मी इकडचा कट करून घेते भाग आणि इकडचा पण कट करून घेतलेला आहे. कारल्या प्रमाणानं भाग करायचे आहेत. तर मी याचे भाग करणार आहे तीन, कारण हे मोठे आहे त्याच्यामुळं. आणि आपल्याला काढायचे आहे आता याच्यावरची साल. तर याच्यावरची साल अशी हलक्या हलक्या हाताने काढायची आहे. तर आपण घेतली याच्यावरची साल काढून. तर आता घ्यायचा आपला बारका चम्मच पोहे खायचा. आणि हे आहे ना ह्यातला गाभा ह्यो चमच्यानं फिरून काढून घ्यायचा. तर आपण असा गाभा काढून हे बियाचं असते ना हे हे काढून घ्यायचं असं फिरून हळून या हाताने. बघा बियाचा गर काढून टाक घ्यायचा. आणि हे वरचं काढलं ना तर हे कडूपणा हे निघून जाते आणि कडू अजिबात व कारल्याची भाजी होत नाही. तर झाले माझे कारले सर्व वरून काढून आणि ह्यातले गाभे पण मी चमच्यानं फिरून काढून घेतलेले. बघा मसाला भरायला सोपा आहे. मग इथं ठेवलं बघून बघून ठेवणारे पाणी उकळायले. मी टाकणारे इथं मीठ एक चमच, इथं टाकणारे अर्धा चमच हळद. पाण्याले मस्त उकळी आली गदगद. तर आता मी कारले हे कापलेले त्यात टाकत आहे. अशी नाही टाकता येणार, टाकावं लागणार आहे मला हाताने. पाच मिनिट आपले कारले याच्यातून यायचे आहेत. सगळा कडूपणा त्याच्यात जाते मग या पाण्याने. तर मी घेतलं इथं अर्धा टमाटर, एक कांदा, एक लसणाचा गाठा आणि एवढी अद्रक घेतलेली आहे. तर मी इथं घेतलं टमाटर कट करून अर्धा आणि इथे एक कांदा टमाटर कट करून घेतलेला आहे. इथे एक लसणाचा गाठा सोलून घेतलेला आहे, अद्रक कट करून घेतलेले. आता उकळीतनी कुटून घेत आहे. तर मी काही इथं काढते आता मसाले. एक चम्मच घेते मी चटणी, दीड चम्मच लागल, दीड चम्मच घेते चटणी, कारण कारले जास्त आहेत त्याच्यामुळं. इथं घेते मी चवीनुसार थोडंसं मीठ. इथं घेते मी हळद थोडीशी. इथं घेते मी धनिया पावडर. इथं टाकते मी गरम मसाला, फेवरेट मसाला. इथं टाकते मी तिळाचं कूट केलेलं, भाजून तीळ घेतलेले आहेत आणि मिक्सरमधून काढून घेतलेले टाकत आहे. आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकत आहे. शेंगदाण्याचं कूट पण मी मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे भाजून. तर मी करणार आता एक जीव हे मसाले.
मम्मी बता दे, बता दे तो दे बता दे,
हम्म. हम्म, मसाले एकजीव करून घेते आहे आता मी.
बता दे तान दे ना मम्मी, मम्मी बता दे तान दे ना.
नाही सांडले.
आ आ
झालेला आपला एकजीव. तर आता भरू कारल्यामध्ये. घेतलं कुटून अद्रक आणि लसणाची पेस्ट करून घेतलेली आणि मसाले एकजीव करून घेतलेले. तर आता भरणारे मी कारले याच्यातनी हे मसाला. तर माझे झाले कारले पूर्ण मसाला भरून, सर्व कारले असे भरून आणि एवढा मसाला उरलेला आहे. तर आता देते मी फोडणी. इथं ठेवलं मी तेल तपायले. तर इथं आपलं तेल तपलेलं आहे. आता टाकणार आहे मी मोहरी. मोहरी तर मोहरी तडकली. आता टाकते मी जिरं. जिरं मोहरी तडकलेली आहे. टाकते इथं कांदा कट करून घेतलेला एक. इथं टाकते मी टमाटर कट करून घेतलेला अर्धा. तर मी इथे टाकत आहे आता अद्रक लसणाची पेस्ट करून घेतलेली. इथं टाकते मी ते मसाला उरलेला भाजायले. आपले भाजले इथं मसाले. तर आता टाकणार आहे मी कारले. इथं झाले माझे कारले टाकून. आणि वरून टाकत आहे आता मी कोथिंबीर.
मी टाकते घोटभर पाणी. आता ठेवते मी झाकून. अधूनमधून अधूनमधून फिरवायचं त्याले. झाली माझी भाजी तयार. या तर मग खायला. कोणाकोणाला आवडते कारल्याची भाजी, एकदम भारी झालेली आहे. आणि कशी रेसिपी वाटली कमेंट करून सांगा.